आज आपण हॉटेलमध्ये जशा भाज्या भेटतात त्या भाज्या आपल्याला दहाच मिनिटांमध्ये भाजी तयार करून भेटते. तर त्यांच्याकडे अशी एक ग्रेव्ही बनवलेली असते, या ग्रेव्हीमधूनच ते भाज्या बनवतात. तर तशाच प्रकारे आज आपण घरच्या सामानापासून ते तशाच पद्धतीने एक ग्रेव्ही बनवून ठेवणार आहे, जी की आपल्या महिनाभर टिकून राहते. तर श्री स्वामी समर्थ, मी जयश्री, Jayshree Marathi recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. या ग्रेव्हीपासून तुम्ही कमीत कमी दहा भाज्या यामध्ये बनवू शकता. तर त्यासाठी इथे मी सर्वात पहिले चार कांदे घेतले. कांदे हे मोठ्या साईजचे घेतले. जर तुम्हाला ग्रेव्ही कमी बनवायची असेल तर तुम्ही यामधले दोनच कांदे घेतले तरी चालते, किंवा जास्त बनवायचे असेल तर कांद्याच्या क्वांटिटी जास्त वाढवायची. त्यानंतर कांदे हे पातळ पातळ साईजचे मोठे मोठे कट करून घ्यायचे. कांदे जास्त बारीक कट करायचे नाही, एक तर वेळही आपला भरपूर लागते आणि मोठे कट केल्याच्याने वेळही खूप वाचते. इथे मी सर्वात का कांदे इथं कट करून घेतले. त्यानंतर कढईमध्ये दोन मोठे चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आणि त्या कढईमध्ये आपण कट केलेला कांदा हा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचा. चम्मचच्या सहाय्याने कांदा पूर्ण आपल्याला स्लाइस वेगवेगळे करून घ्यायचे. दोन मिनिटं आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा छान दोन मिनिटं परतून घ्यायचा. दोन मिनिटं कांदा परतल्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले यामध्ये टाकून घ्यायचे. तर सर्वात पहिले इथे मी साबूत धनिया टाकून घेत आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. या ग्रेव्हीसाठी तेलाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, जेणेकरून ग्रेव्ही ही आपली जास्त दिवस टिकते. त्यानंतर मध्यम साईजचे दोन टमाटर घ्यायचे, ते मोठे मोठे कट करून घ्यायचे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्याला फिरवायचे नाही. तर इथे दोन टमाटर मी मोठे मोठे साईजचे कट करून घेतले. तुम्ही कांदे जर कमी घेतले तर तुम्ही टमाटर कमी घ्या, एकच घ्या. त्यानंतर एक चम्मच जिरा पावडर टाकून घेतलं आणि सात ते आठ काजू यामध्ये टाकून घेतले. चार कांद्याला दोन टमाटर असं माप घ्या. दोन ते तीन मिनिटं कांदा छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला आणि त्यानंतर मग आपल्याला यामध्ये टमाटर टाकून घ्यायचे कट करून घेतलेले. त्यानंतर दोन चम्मच मीठ टाकून घ्यायचं आणि टमाटर सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला चार ते पाच मिनिटं हे छान परतवून घ्यायचे. टमाटर छान सॉफ्ट झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला हे मसाला परतवून घ्यायचा. अधूनमधून चम्मच देत राहायचं.
त्यानंतर आपल्याला दोन ते तीन हिरवी मिरची टाकून घ्यायची आणि थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर आणि हिरवी मिरची टाकून झाली की आपल्याला एक पाच मिनिटं हे मसाला थंड करून घ्यायचा. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं. तर चार ते पाच मिनिटं छान मी थंड करून घेतलेला आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा आपल्याला पूर्ण मसाला. यामध्ये आपल्याला कमीत कमी पाणी टाकून छान बारीक वाटण करून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं, यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर आपण एक लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेऊया. त्यासाठी मी अद्रक घेतलं दोन तुकडे, दोन ते तीन तुकडे. त्यानंतर लसूण घेतला, लसणाचे दोन गाठे पूर्ण सोलून घेतली मी इथे. त्यानंतर एक थोडी स्लरी बनवून घेऊया. त्यासाठी दोन चम्मच धनिया पावडर टाकून घेत आहे. त्यानंतर जिरा पावडर एक चम्मच आणि दोन चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे. काश्मीरी लाल मिरची पावडरने कलर छान येते म्हणून मी आता काश्मीरी लाल मिरची पावडर यूज करत आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही घरची लाल मिरची टाकली तरी चालते, फक्त कलर थोडा डार्क येते.
येत नाही म्हणून मी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. त्यानंतर एक चम्मच हल्दी पावडर टाकून घेतलं आणि आपण जे लसूण अद्रकची पेस्ट बनवून घेतली ती याच्यामध्ये एक चम्मच टाकून घ्यायची आणि थोडं छोटी वाटी भरून पाणी टाकून घ्यायचं.
एकाच वेळेस आपल्याला पाणी टाकायचं नाही, जितकं जितकं आपल्याला पाणी लागते तितकं तितकं हळूहळू पाणी टाकून घ्यायचं यामध्ये.
तर परत एक वाटी मी यामध्ये पाणी टाकून घेत आहे. लास्टला मी सांगते तुम्हाला की मला किती वाटी पाणी लागलं ते. वाटी छोटी आहे, मोठी वाटी जर घेतली तर अर्धी वाटी पाणी लागेल. तर इथं मी तीन वाट्या पाणी यामध्ये टाकून घेतलं आणि मसाला वाटताना सुद्धा मी एक छोटी वाटी भरूनच पाणी यूज केलं, जास्त पाणी यूज केलेलं नाही आहे. छान अशी एक स्लरी आपल्याला बनवून घ्यायची. त्यानंतर एक कढई ठेवायची. कढईवर चार मोठे चम्मच तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवा जेणेकरून ग्रेव्ही आपली जास्त दिवस टिकते. त्यानंतर तेजपान टाकून घेतली मी दोन, दोन विलायची आणि दोन लवंग सुद्धा यामध्ये टाकून घेत आहे. तुमच्याकडे दालचिनी असेल तर तुम्ही दालचिनी सुद्धा टाकू शकता यामध्ये, माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी स्किप केली. यामधला एखादा मसाला तुम्हाला टाकायचा नसेल तर तो मी स्किप केला तरी चालते. त्यानंतर आपण जी लाल मिरची पावडरची ग्रेव्ही बनवून घेतली ती यामध्ये टाकून घेत आहे सर्वात पहिले. ही ग्रेव्ही टाकून आपल्याला दोन मिनिटं छान तेलामध्ये परतून घ्यायची.
पहिले आपण लाल मिरची ग्रेव्ही टाकून घेतली आहे. नंतर आपल्याला दुसरी ग्रेव्ही टाकून घ्यायची. कांद्याचा मसाला आपल्याला नंतर टाकून घ्यायचा. पहिले हा दोन मिनिट आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. दोन मिनिटं छान परतून झाले. आता आपल्याला यामध्ये जो आपण मिक्सरच्या भांड्याला कांद्याचा मसाला बारीक करून घेतला तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आता. आणि या मसाल्याला एक ते दहा ते पंधरा मिनिटं लागते पूर्ण तेल सोडायला. हा मसाला आपल्याला पूर्ण तेल सोडेपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही तेल सुटेपर्यंत जर परतून नाही घेतला तर मसाला लवकर खराब होऊ शकते.
या मसाल्याने तुम्ही बऱ्याचशा भाज्या बनवू शकता.
करी, पनीर कोफ्ता, व्हेज कोफ्ता अशा बऱ्याचशा भाज्या तुम्ही याने बनवू शकता. एक दोन मिनिटानंतर बघू शकता किती छान तेल सुटलं ते. हॉटेलमध्ये अगदी दहा मिनिटांमध्ये आपल्याला भाजी मिळते. तर अशी ग्रेव्ही त्यांच्याकडे बनवून असते, त्यामुळे अगदी दहा मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आपण सुद्धा आता ही ग्रेव्ही बनवून दहा मिनिटांमध्ये कोणतीही तुम्हाला हॉटेलमधली भाजी बनवायची असेल तर तुम्ही सहज ही भाजी बनवू शकता कोणती पण.
तर पाच ते सहा मिनिटं छान मी मसाला परतून घेतला. बघू शकता तुम्ही किती छान दाणेदार मसाला तयार झाला.
एक काचेच्या भांड्यामध्ये किंवा काचेच्या डब्यामध्ये तुम्हाला हा मसाला ठेवायचा आहे आणि तुम्ही जर अशा बाउलमध्ये ठेवला तर याला तुम्हाला प्लेन पन्नीने कव्हर करायचा आहे.
याने मसाला जास्त दिवस टिकते. प्लास्टिकमध्ये शक्यतो टाळा.
तर मसाला आपला छान पूर्ण तयार आहे. कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि याच्यापासून मी भाजी सुद्धा बनवली आहे ते सुद्धा तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ.